सज्ज राहायचं आहे.
अय चर्चा करणार. चला, पंच कमिटी असले तरी आपण मागं सरा, कारण आपण थांबला की दुसरे पुढे येणार.
सुटला सुटला या मैदानातला गट क्रमांक चोवीस सुटला आणि चोवीस मध्ये सुंदर अशा सहा गाड्या पळतात आणि सहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. खेळ आदतचा भावी महाराष्ट्र केसरी यातूनच घडणार आहे. सुंदर अशी लढत पाहायला मिळते, अतिशय सुंदर. गट क्रमांक चोवीस चा निकाल, चोवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून धावली गाडी नागनाथ प्रसन्न खंडोबा प्रसन्न शिवन्या लक्ष्मण ढेरे देवळाली करमाळा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. शिवन्या लक्ष्मण डेरे देवळाली करमाळाकरांचा या ठिकाणी राणा पळाला आणि त्याच्या जोडीला ब्लेंडर पळाला.